नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. कल्याण नगर महामार्गावरील पुरामुळे तुटलेल्या रायत्या पुलाचे रेलिंग आणि रस्त्याचे डागडुजीचे काम सुरू. कल्याण तहसीलदार, राष्ट्रीय महामार्ग अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांनी रायत्या पुलाची केली पाहणी. उल्हास नदीला गुरुवारी पंचवीस जून रोजी आलेल्या पुरामुळे राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट ला जोडणारा कल्याण रायतेपूर मार्गावरील रायते पूल दिवसभर पाण्याखाली होता. यामुळे या पुलाची आणि पुलावरील रस्त्याची पुरती दुरवस्था झाली आहे. पूर ओसरताच संबंधित विभागाकडून पुलाची पाहणी करण्यात आली असता रस्त्यावर तडे दिसून आले. तर पुलाला जोडणारा रस्ता आणि पुलाचे लोखंडी कठडे वाहून गेल्याने नॅशनल हायवे महामार्गाच्या वतीने पुलाच्या दुरुस्तीचे काम तातडीने हाती घेण्यात आले आहे. या मार्गावरील वाहतूक अजूनही बंद असून आज कल्याण तहसीलदार सचिन शेजाल, नॅशनल हायवेचे अधिकारी आणि पोलीस प्रशासनाकडून या पुलाची पाहणी करण्यात आली. हे ब्रिटिशकालीन अर्च पद्धतीचे उभारलेला पूल असून प्राथमिक पाहणीत हे पूल सुरक्षित असल्याचे दिसत आहे. मात्र तरीही ड्रोनद्वारे पुलाची सर्व बाजूनी तपासणी करून हे पूल सुरक्षित असल्याची खात्री करूनच हा पूल वाहतुकीसाठी सुरू करण्यात येणार असल्याचे तहसीलदार शेजाल यांनी सांगितले.
काल कल्याण तालुक्यामध्ये एकशे अठरा मिलीमीटर पाऊस पडला. दिवसभरामध्ये सुद्धा पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस पडला. त्यामुळे उल्हास नदीला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पूर आला होता. आणि हा जो सबमर्सिबल ब्रिज आहे रायते येथील नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्सला जोडणारा तो आहे, हा ब्रिटिशकालीन ब्रिज आहे. हा सबमर्सिबल असा प्रकारचा ब्रिज आहे. तर काल हा ब्रिज जो होता तो दिवसभर पाण्याखाली होता. त्यामुळे या ठिकाणची जी वाहतूक आहे ती वाहतूक वळवण्यात आली होती. स्वतः पोलीस निरीक्षक कदम साहेब या ठिकाणी उपस्थित होते. नॅशनल हायवेचे पिंपळकर साहेब, शिंदे मॅडम या सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होत्या आणि या ठिकाणी त्यांनी वॉर्डन सुद्धा ठेवले होते. दुर्दैवानं कुठल्याही प्रकारची घटना या ठिकाणी घडवली नाही घडलेली नाही आणि या ठिकाणची जी वाहतूक आहे ती वाहतूक गोवेली टिटवाळा मार्गे वळवण्यात आलेली आहे. आज या ठिकाणी आम्ही पाहणी केली. नॅशनल हायवेची पण टीम या ठिकाणी उपस्थित होती. आम्ही जी प्राथमिक पाहणी केलेली आहे, प्राथमिक पाहणीमध्ये हा जो ब्रिटिशकालीन पूल आहे हा आर्च स्ट्रक्चरचा आहे. त्याला कुठल्याही प्रकारचा धोका जो जो आहे तो काही दिसून येत नाही. तथापि याची खबरदारी म्हणून आम्ही या ठिकाणी ड्रोन फ्लाय करणार आहोत. ड्रोन फ्लाय करून त्या ठिकाणी प्रत्यक्ष ब्रिजच्या खाली जर कुठल्या प्रकारचे क्रॅक असतील किंवा कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी स्ट्रक्चरला डॅमेज असेल तर ते सुद्धा तपासणी केली जाणार आहे. सध्या आपण पाहतात या ठिकाणी नॅशनल हायवेच्या माध्यमातून तत्काळ या ठिकाणी जे रस्त्याचं जे डागडुजीचं काम आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. साधारणपणे एक तीन ते चार तासांनी हा ब्रिज पुन्हा वाहतुकीला खुलू कर खुला करण्याचा प्रयत्न आहे. तथापि आम्ही ज्यावेळी ड्रोन फ्लाय करू आणि टेक्निकल टीम जी आहे नॅशनल हायवे अथॉरिटीची ती ज्यावेळी बघेल आणि ज्यावेळी स्ट्रक्चरल कुठल्याही प्रकारचा डॅमेज नाही ही खात्री होईल त्याचवेळी आपण ही जी वाहतूक आहे ती सुरू करणार या ठिकाणी सुरू करणार आहोत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.